बॉलिवूडचा भिडू म्हणजे जे अभिनेते जॅकी श्रॉफ हे सतत काही ना काही कारणांनी चर्चेत असतात. ते कायमच त्यांच्या साधेपणामुळे चाहत्यांचे ते मन जिंकत असतात, परंतु यामध्ये ते ट्रोल झालेले आहेत. चॅनेलवरती नवीन असेल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर जॅकी श्रॉफ हे स्वतःच्या हाताने राम मंदिराच्या पायऱ्या साफ करताना दिसत आहेत. तसेच ते मंदिराच्या आजूबाजूचा परिसरही स्वच्छ करताना दिसत आहेत. ते झाडांना पाणी घालताना दिसत आहेत. जॅकी श्रॉफ यांनी राम मंदिराच्या पायऱ्या आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला. समाज कार्यात हातभार लावताना ते दिसले, मात्र त्यांच्या या कृतीमुळे ते ट्रोल झाले आहेत. आता याच्या मागचं कारण पहा. आता बॉलिवूडची लोकं फक्त शो ऑफ करण्यासाठी इथे येणार अशा सुद्धा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तर काहींनी फुकटचा शो शो ऑफ असं म्हटलं आहे. तर एकाने आम्ही जर असं काही केलं तर त्यांचे शूटिंग केलं जाईल का असा प्रश्न विचारलेला आहे. तर कॅमेरेशिवाय हे सर्व कोणी का करत नाही अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.